Shri Swami Samarth. तर आज मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की वटपौर्णिमेशी विषयी आजचा व्हिडिओ आहे. तर अशी काही माहिती की जो मला एखाद्या वेळेस माहिती असेलही आणि नसेलही, तरी मी तुम्हाला आज सांगणार आहे ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. तर गर्भवती ज्या महिला असतात त्यांनी पूजा करायची का, ओटी भरायची का, प्रदक्षिणा मारायच्यात का, किंवा उपवास करायचा का, हे अशा काही गोष्टी आहेत की त्याच्याविषयी मी आज बोलणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर 21 जून 2024ला वटसावित्री पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की आपण वडाच्या झाडाला जाऊन पूजा करतो, प्रदक्षिणा घालतो, ओटी भरतो, त्याच्यानंतर जो धागा असतो तो बांधतो. म्हणजे आपल्या नवऱ्याचं जे आयुष्य आहे ते वाढण्यासाठी ती पूजा करतो आपण. पण प्रत्येक गावात कसं आहे ना, सारखी म्हणजे वेगवेगळी पूजा करतात. कोणी कोणी उपवासाची सुद्धा वेगवेगळी पद्धत असते. त्याच्यानंतर पूजा तर एकसारखीच असेल, पण उपवास करण्याची जी पद्धत आहे वेगवेगळी असते. कोणी कोणी फक्त पूजा करेपर्यंतच उपवास करतं, त्याच्यानंतर नंतर खातं, कोणी कोणी रात्री सोडतं, कोणी कोणी दुसऱ्या दिवशी सोडतं. अशा वेगवेगळ्या पद्धती असतात उपवासाच्या. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल उपवासाची तीच तुम्ही वापरा. पण त्याच्यानंतर आला गर्भवती महिलांचा प्रश्न की पूजा करायची का? तर तुम्हाला जर 1 ते 6 महिन्यापर्यंत तुम्हाला जर पहिला महिना चालू असेल, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, तर तोपर्यंत तुम्ही पूजा करू शकतात. आणि तुम्हाला जर सातवा महिना लागला असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही. 7, 8, 9 हे 3 महिने पूजा चालत नाही, कारण आपल्याला पेटाळा लागलेला असतो. म्हणून 6 महिन्यापर्यंत तुम्ही पूजा करू शकतात, त्याच्यापुढे तुम्ही पूजा करू शकत नाही. त्याच्यानंतर प्रश्न येतो ओटी भरण्याचा. तर ओटी तुमची तर तुम्हाला कोणाला भरूच द्यायची नाही आहे आणि कोणी भरणारही नाही, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली असते, म्हणून तुमची ओटी भरूसुद्धा द्यायची नाही आणि तुम्हालासुद्धा दुसऱ्यांची ओटी भरायला चालत नाही. तर तुम्ही कोणाची ओटी भरू नका आणि तुमचीही ओटी कोणाला भरू देऊ नका. तर म्हणजे आता तुम्ही म्हणणार की आपण जे वडाच्या झाडाला ओटी भरतो सावित्रीची, तर ती भरायची का? तर नाही, तीसुद्धा भरायची नाही. तर आपण जो धागा बांधतो तो सुद्धा बांधायचा नाही. फक्त तुम्ही काय करायचं, जे आपलं वडाचं झाड असतं, म्हणजे हे मी कोणासाठी सांगते की ज्यांना पहिल्या महिन्यापासूनच म्हणजे पूजा तुम्हाला करायला चालते 1 ते 6 महिन्यापर्यंत, पण पूजेमध्ये फक्त तुम्ही तिथे कुंकू हळद वगैरे असं वाहू शकतात बस. आणि धागा पण तुम्हाला फेऱ्या मारायला चालणार नाही, कोणालाच चालत नाही 1 महिन्यापासून 9 महिन्यापर्यंत. फक्त धागा बांधायचा, तिथेच खाली ठेवायचा आणि नमस्कार करायचा. पाणीसुद्धा तिथेच टाकायचं, तिथेच नमस्कार करायचा आणि ओटी भरायची नाही, कोणीच नाही भरायची. तर आणि 7व्या महिन्यापासून 9व्या महिन्यापर्यंत तर पूजा करायला चालतच नाही, कोणतीच पूजा चालत नाही. तर फक्त 1 ते 6 महिन्यापर्यंत जे आहेत त्यांच्यासाठी मी सांगते की त्यांनी फक्त तिथेच झाडाला एका ठिकाणीच पाणी टाकायचं आणि हात जोडायचे, प्रार्थना करायची आणि धागासुद्धा एका ठिकाणीच बांधायचा, त्यांनी फेऱ्या मारायच्या नाही. तर आणि ओटी भरायला चालत नाही. राहिला उपवासाचा प्रश्न, तर तुमच्याकडून जर झेपणार असेल तरच उपवास करा, नाहीतर करू नका. शेवटी आपल्या गर्भात बाळ असतं आणि बाळाची काळजी ही आपल्यालाच घ्यायची असते, आपल्याला गोळ्या घ्यायच्या असतात. म्हणून तुमच्याकडून जर धरला जात असेल तरच उपवास करा, काहीतरी खा मगच उपवास करा, नाहीतर उपवास करू नका. शेवटी कसं आहे, बाळही आपल्याला महत्त्वाचंच असतं. पण का वर्षभर उपवास केले नाही तरी चालतील, काही बिघडत नाही, पण स्वतःची काळजी घ्या, बाळाची काळजी घ्या. तर अशा प्रकारे 7 महिन्याच्या पुढे पूजा करायचीच नाही आणि 1 ते 6 महिन्यापर्यंत ज्यांना दिवस चालू आहे त्यांनीसुद्धा फक्त एका ठिकाणाहूनच पूजा करायची, म्हणजे धागा वगैरे बांधायचा नाही आणि कुंकू हळद व्हायचं, ओटी भरायची नाही, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे ही थोडी जी माहिती जी मला माहिती होती तर ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, व्यवस्थित बाळाची पण काळजी घ्या आणि श्री स्वामी समर्थ.